फक्त काय करायचं पीठ. नमस्कार मंडळी, शुभ प्रभात. तर सकाळ सकाळ आले 20 चपात्यांची ऑर्डर. म्हणजे मी काही दुकानात गेले नाही, तब्येत खराब असल्यामुळे. हे बघा पीठ आहे ना, हे गव्हाचं प्युअर पीठ आहे. तर मार्केटमध्ये एक मॉल आहे, तिथे मिळतं. तर त्यांच्या मित्राची बायको गेले गावाला, तिच्या बहिणीचं कार्य आहे, तर ती एकटीच गेले आणि त्यांना पाहिजेत चपात्या. त्यांना 12 चपात्या पाहिजेत आणि बाकीच्या मग आम्हाला घरात घालते. आणि ते गेले, ती म्हणजे गावाला गेले, तर त्यांनी सकाळच फोन करून सांगितलं का चपात्या पाहिजेत म्हणून. तर हे बोलले की आपल्याला घरात बनवतेस तर त्यांना पण आपल्या घरातच बनव. तर आता हे मीठ घेतलं याच्यामध्ये आणि पीठ मळून घेते, भरपूर होतील याच्या. तर चला पीठ मळून घेते. कशात सगळे मला नक्कीच सांगा. आज आहे संडे आणि संडेचाच व्हिडिओ शूट करते. आज काही दुकानात गेली नाही, कालपासूनच दुकानात मी जातच नाही, कारण तब्येत थोडी डाऊन वाटते, कारण थोडासा आराम करते म्हटलं. तर यांच्या मित्राची बायको गेले गावी, म्हणजे तिच्या बहिणीचं कार्य आहे त्याच्यासाठी. तर त्यांना पाहिजे, त्यांचा फोन आलेला सकाळी की मला 12 चपात्या पाहिजेत. पहिले 10 पाहिजे होत्या, तर त्यांच्या 2 मुली आहेत आणि ते मग तिघांसाठी तर 12 चपात्या पाहिजेत. तर मिस्टर बोलले की दे घरातूनच घालून दे मग तू, तर आमच्या पण चपात्या होऊन जातील आणि मग त्यांना पण 12 चपात्या देते. पीठ वगैरे सगळं मळून ठेवलं आहे आता मी. आणि चला आता पीठ बघा बराच वेळ झाला, चांगलं रेस्ट झालं आणि आता चपाती करून घेऊया. पीठ कधी पण कसं थोडं थोडं पाणी घेऊन मळलं ना की चांगलं एकदम पीठ पण नंतर थोडा वेळ ठेवायचं असं, म्हणजे मऊ होतं एकदम चांगलं पीठ. आणि 5-7 मिनिटं ठेवलं तरी बस होते, मऊ होऊन जातं पीठ. कारण आता आम्हाला कसं अंदाज आला आहे ना दुकानात पीठ हे करते तर आता हे थोडं थोडं करून पाणी करून मी मळून घेते. चांगलं मस्त मळून घ्यायचं. हा काय आता? अरे बापरे, मग आता मग घरी या. हा आज संडे ना. तर हे तर व्हायला पाहिजे होत्या. हा पहिले इकडे दिलं ना आता मग.
तर मी हे पीठ मळून ठेवते, त्याला द्यायचे आहेत ना. मग आपल्याला पण. काय बाहेर रोडने मग किती वेळ लागेल? बघा, चालू असले तर बरं होईल. चला. तर मंडळी, आता बघा पीठ मळून ठेवलंय मी आणि हे इथे बॉटल अशा भरून ठेवते. याचं झाकण वरचं गायब झालं आणि थोडा वेळ ठेवून देते, झाकण ठेवते याच्यावर. नंतर आता घालून घेऊया चपात्या थोड्या वेळाने. हे लावायला पीठ घेतलंय. तेल लावून पहिलं पीठ मळून घेते. बघा मस्त पीठ आले आता. आज फक्त चपातीचाच व्हिडिओ झाला. आणि आता गोळे करून घेते. आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे गोळे करून घ्यायचे. आता ही दुकानातली सवय झाली मला गोळे करायची. एका ह्याच्यात मी बघा 10 असे गोळे करून घेते दुकानात असे. आता प्रत्येकाची कशी पद्धत वेगवेगळी असते ना, टेक्निक प्रत्येकाला कसं देवाने कसं वेगवेगळं असं काही ना काहीतरी टॅलेंट दिलेलं आहे. तर मी असे 10 असे खुटून घेते, खुटून भाजी खुटतात ना तसे गोळे खुटून घेते. हे बघा असे असे गोळे करून घेते मी एका हातात. चला आता हे गोळे झाले. पोळपाट घेतला, इधर लाटना है और अभी चपाती बेलेंगे हम लोग. तर भरलेली पाहिजे तर भरलेले करायचे. मी साध्या चपात्या बनवते आता, भरलेल्या चपात्या नाही बनवते. ह्या काय फुगत नाहीत चपात्या, अशा असेच बनवायचे आपण.
झाली चपाती. किती वेळ लागतो चपातीला असं? चांगले दोन्ही साईडने शेकून घ्यायचे. मस्तपैकी चपाती आपली तयार आहे बघा. ह्याच्यावर बघ, त्यांना हव्यात मोठ्या साईजच्या चपात्या, त्याच्यासाठी बघा एवढ्या केल्यात मोठ्या.
सगळ्या चपात्या झाल्या माझ्या आता. आणि आता बघा दाखवते तुम्हाला, एकदम मऊसूत. गव्हाचं पीठ असलं की कोणतंही असलं ना, रेशनचं असं कोणतं, रेशनमध्ये कसं मिक्स करायचं, 5 किलोमध्ये 2-3 किलो असे मिक्स करायचे, म्हणजे कसं मऊ होतात एकदम चपात्या. कारण रेशनचे कधी कधी काळपट पण येतात ना, त्याच्यासाठी बोलते. ते बघा कशा दिसतात बघा चपात्या. आता यातल्या 20 चपात्या त्यांना, सॉरी 20 चपात्या जास्तच घातल्यात मी, 20पेक्षा जास्त घातल्यात त्या, कारण त्यांना 12 देणार आणि आम्हाला बाकीच्या ठेवणार. तर या चपात्या झाल्या माझ्या. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगा मला. हे बघा मस्त झाल्यात चपात्या. फक्त काय करायचं, पीठ मळताना पाणी थोडं थोडं घ्यायचं आणि मळून ठेवायचं पीठ. ते काय प्रत्येकालाच माहिती आहे, तरी पण मी आज बोलले चला व्हिडिओ बनवून टाकते. आणि चला भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये.